भगूर येथे एका जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करणारे आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 6 ऑगस्ट 2025 रोजी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत एकास मारहाण झाल्याचा गुन्हा देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दाखल होताच क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने CCTV footage तसेच घटनास्थळी भेट देऊन पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी अलबक्स उर्फ अली अल्ताफ कुरेशी आणि कैफ उर्फ भुरिया जावेद शेख हे पंढरपूर वाळूंज परिसरात असल्याची माहिती मिळताच पथकाने सदर ठिकाणाहून आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.